नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्यदिव्य असं मौजे नरवणे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्यदिव्य असं श्री गणेश चतुर्थीनिमित्त हे भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक गाव एक गणपती एक आयोजन आणि नियोजन एक संपन्न मैदान होणार आहे. आणि या मैदानाचे लायलॉट आता जाहीर होत आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, उद्या चित्तर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर चित्तर नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये चित्तर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पिस्तूल देखील मित्रांनो उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि पिस्तूल आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पिस्तूल पळताना पाहायला मिळणार आहे एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, लाडू, भोपर्डेकरांचा लाडू देखील आपल्याला उद्या एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि लाडू आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला लाडू पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर साखरवाडीकरांचा बावऱ्या, बावऱ्या नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, बावऱ्या देखील एका चांगल्या पायऱ्यात पळताना पाहायला मिळणार आहे. आणि बावऱ्याच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर चिठ्ठ्या दोन कोणत्या कोणत्या गटात आहेत? पहिली चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे बावऱ्याच्या नावानं. आणि गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे बावऱ्याच्या नावानं मित्रांनो. तर ही आपल्याला बावऱ्या शक्यतो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्येच पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल, ज्या बादलची आता चर्चा चालू आहे की बकासुर आणि बादल लवकरच एकत्र पाहताना पाहायला मिळणार आहे, तोच बादल मित्रांनो उद्या आपल्याला नरवणे मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. आणि बादल आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला बादल शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या आपल्याला बौद्धनकरांचा लक्ष देखील पाहताना पाहायला मिळणार आहे या नरवणे मैदानामध्ये. आणि बौद्धनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे बौद्धनकरांचा लक्ष. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कल्याण यांचा दिवाण्या, दिवाण्या देखील मित्रांनो आपल्याला उद्या शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे या नरवणे मैदानामध्ये. आणि दिवाण्याच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर त्या चिठ्ठ्या नक्की कोणकोणत्या गटात आहेत? पहिली म्हणजे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आणि गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये अशा दोन गटात चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. जवळजवळ चिठ्ठ्या निघाल्यामुळे उद्या आपल्याला दिवाण्या गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला दिवाण्या शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल.
त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा तेजा देखील उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तेजा नक्की कोणत्या बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या नरवणे मैदानामध्ये. तर तेजा मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळेल? तर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये, तास क्रमांक सहामध्ये अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने चिठ्ठी निघालेले आहे. तर तेज आपल्याला गट क्रमांक सहामध्ये, तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर. बकासूरच्या नावाने देखील मित्रांनो दोन ते तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर नक्की कोणकोणत्या गटात बकासूरच्या नावाने चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, त्यामुळे बकासूर आपल्याला पळताना पाहायला मिळेल उद्या. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये आणि दुसरी म्हणजे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो बकासूरच्या नावाने. तरी नक्कीच बकासूर विरुद्ध तेजा ही लढत आपल्याला एकाच गटात पाहायला मिळेल. तरी या सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.